नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकताय माझी मुलगी किती आवडीने ladoo खाते आणि हा ladoo ना शेंगदाण्यापासून जर मी गुळापासून शेंगदाण्यापासून बनवला असताना तिने खाल्लाच नसता. तर माझ्या मुलांना गूळ शेंगदाण्याचा ladoo आवडत नाही, पण मला त्यांना गूळ शेंगदाणे तर द्यायचेच असतात, कारण गूळ शेंगदाणे डॉक्टरने सांगितले त्यांना द्यायला, कारण गूळ शेंगदाणे मुलांच्या हेल्थसाठी किंवा रक-, रक्तवाढीसाठी खूप चांगले असतात. म्हणून मग मी काय करते, इथे काजू बदाम घेतलेले आहेत आणि इथे पाहू शकताय खोबर मी तुम्हाला कसं कुटायचं बारीक करायचं ते दाखवून दिलेलं आहे व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, पाहिलं नसेल तर नक्की पहा. त्याच्यानंतर इथे खारीकसुद्धा मी बारीक वाटून घेतलेली आहे, गूळ खिसून घेतलेला आहे आणि शेंगदाणेसुद्धा वाटीभर घेतलेले आहेत. मी पाहू शकता हे कच्चे शेंगदाणे आहेत, तर कच्चे शेंगा शेंगदाणे आपल्याला टाकायचे नाही आहेत, म्हणून मी इथे थोडेसे भाजून घेणार आहे. तर इथे आपल्याला गॅसवर एका कढईमध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आणि अगदी थोडं हलक्या हाताने आपल्याला हे भाजून घ्यायचे, जास्त काळे कुट्ट करायचे नाही आहेत, नॉर्मल आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मी इथे काजू बदाम भाजणार नाही आहे, ते जशाचे तसेच टाकणार आहे, फक्त शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. पाहू शकताय शेंगदाणे भाजून घेऊन छान थंड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काजू बदाम जे आहे मिक्सरला काढून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे इथे खोबर मिक्सरला काढून घेतलेला आहे आणि खारीकसुद्धा मी बारीक केलेली आहे. आता इथे गूळसुद्धा मी कापून ठेवलेला आहे. फक्त आपल्याला काढायचे आहे आता, अ, काजू बदाम आणि शेंगदाणे फक्त मिक्सरला काढायचे आहेत. आता मी पहिल्यांदा काजू काढून घेते. तर काजूचं पाहू शकताय बारीक कूट क-, काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी बदामसुद्धा काढून घेणार आहे. तर पाहू शकताय थोडं थोडं बदाम घाला आणि छान मिक्सरला अशा प्रकारे पीठ करून घ्या. तर इथे मी सगळं आता एकत्र क-, करीत आहे. आता बदाम पूर्ण काढलेले आहे, त्याच्यानंतर शेंगदाणेसुद्धा मी काढून घेणार आहे मिक्सरला मध्ये. तर शेंगदाणे काढल्यानंतर आता आपल्याला पूर्ण हे एकत्र करून घ्यायचं आहे. खारीक, खोबर, काजू, बदाम, शेंगदाण्याचं कूट पूर्ण अशा प्रकारे एकत्रित करून घेते. तर एकत्र मावत नव्हतं म्हणून मी दोन साईडला अशा प्रकारे, अ, बाजूबाजूला करून घेतलेलं आहे, म्हणजे छान असं मिक्स करता येईल. तर पाहू शकताय खोबरसुद्धा मी सगळं टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे मी दोन साईडला, अ, हे, अ, बाजूबाजूला करते, म्हणजे मिक्स करायला थोडंसं खाली सांडणार नाही आणि छान असं मिक्स होईल आतमध्ये म्हणून. तर अशा प्रकारे मी मिक्स केलेलं आहे आणि सगळं जे सारण जे पीठ आहे ते एकत्रित केलेलं आहे. आता आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे गुळामध्ये. तर अशा प्रकारे जर गूळ तुम्ही मिक्स केला तर ते मिक्स होणार नाही, गुळाच्या जे गाठी आहेत त्या तशाच राहतील. म्हणून काय करायचं, थोडा थोडा गूळ आपल्याला थोडं थोडं या पिठामध्ये घ्यायचं आणि अशा प्रकारे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. लास्टपर्यंत ही प्रोसेस सतत करत राहायची आहे, म्हणजे छान असा गूळ सगळीकडे मिक्स होईल आणि गूळ आपल्याला थोडंसं लागणार नाही लाडवांमध्ये. तर थोडं थोडं मी अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आता कुठेच गूळ दिसत नाही आहे, पाहू शकताय तुम्ही, सगळा मिक्स झालेला आहे ह्याच्यामध्ये. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण हे करून घ्यायचं आहे.
पाहू शकताय मी सगळं मिक्सरला गूळ मिक्स करून घेतलेला आहे मिक्सरला लावून आणि सगळीकडे छान असा गूळ मिक्स झालेला आहे. आता आपल्याला टाकायचे तूप. तूप मुलांच्या हेल्थसाठी खूप चांगलं आहे आणि थंडीमध्ये तूप खाल्लंच पाहिजे, म्हणून मी इथे एक वाटी तूप घेतलं होतं. थोडंसं वितळून घेतलं आहे, काही गरम नाही करायचं आपल्याला, फक्त वितळून घ्यायचं आहे. तर अर्ध तूप ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि अर्ध तूप ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि दोन्हीमध्ये आता तूप छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हाताने सगळीकडे तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुपामुळे आपले छान असे लाडू वळल्या जातात आणि जास्त मेहनत लागणार नाही आपल्याला लाडू वळायला. तर पाहू शकता अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेला आहे आणि मी शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे लाडवांचा, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. हे जर तुम्ही लाडू थंडीमध्ये खाल्लात ना, तुमच्या मुलांसाठी खूप चांगला आहे, तुमच्यासाठी सुद्धा चांगला आहे. हेल्थ इश्यू असतील तुम्हाला काही, जर तुमची पाठ कंबर अशी काही दुखत असेल तर तुम्ही हे लाडू खाल्ले पाहिजेत थंडीमध्ये, तर आपल्या हेल्थसाठी खूप चांगले आहेत. जर तुम्हाला मुलांना द्यायचे असतील तर नक्की द्या. सकाळी ना ब्रश केल्यानंतर त्यांना दररोज एक लाडू खायला द्यायचा किंवा शाळेत जाण्याच्या अगोदर त्यांना एक लाडू खायला द्यायचा. म्हणजे मेंदूच्या विकासासाठी, त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या वजन वाढीसाठी खूप महत्त्वाचं आहेत हे लाडू. पाहू शकताय सगळं मिक्स करून घेतलेलं आहे दोन्ही मी. आता आपल्याला मस्त लाडू वळून घ्यायचे. जास्त असे मोठे मोठे नका बनवू, मुलांना ते संपणार नाही आणि ते खराब करून टाकतील, म्हणून आपल्याला छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहेत. साईज छोटीच ठेवायची आहे आपल्याला लाडूची. अशा प्रकारे मी छोटे छोटे पट पटापट लाडू बनवून घेते. लाडू वळताना कोणताही त्रास होत नाहीये, छान पटापट लाडू वळल्या जात आहेत, काही जास्त प्रेस करायची सुद्धा गरज नाहीये. तर इथे मी भरपूर सारे लाडू आता बनवून घेणार आहे. अशा प्रकारे लाडू आपल्याला बनवायचे आहेत. पाहू शकताय मला पंधरा ते वीस मिनिट लागले. दोन्ही दोन्ही हाताने पटापट मी लाडू वळून घेतलेले आहेत आणि पूर्ण लाडू अशा प्रकारे मी वळून घेतलेले आहेत. किती मस्त झालेले आहेत आणि सगळे लाडू सेम साईजचे झालेले आहेत. मला तर हे लाडू ना खूप आवडले आणि चवीला इतके छान लागतात ना. तुम्ही हे लाडू महिना ते दोन महिने छान टिकवून ठेवू शकता. त्याला कुठे फ्रीजला वगैरे ठेवायची गरज नाही आहे. आपण काही त्याच्यामध्ये खराब होण्याचं काही टाकलेलं सुद्धा नाही आहे, म्हणून हे प महिनाभर किंवा दोन महिनेसुद्धा आरामात हे लाडू टिकतात. तर पाहू शकताय किती छान ठिसूळ असे हे लाडू झालेले आहेत. ज्याला दातं नाही येत ना ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतात, म्हातारे माणसंसुद्धा हे लाडू खाऊ शकतात, इतके ठिसूळ झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा. पाहू शकताय माझी मुलगी किती आवडीने खाते. शाळेतून आली होती आणि मस्त मी लाडू बनवले होते, तर तिने लाडू खाल्ला आणि सांगत होती मम्मा खूप मस्त झालेत म्हणून. तर तुम्ही तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या. माझे मुलांना शेंगदाणे आणि गूळचे जे लाडू बनवले तर ते खात नाहीत, म्हणून मी अशा प्रकारे त्यांना लाडू बनवून देते, म्हणजे ते खातात. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त हे हिवा ह्या हिवाळ्यात अशा प्रकारे लाडू बनवा. जाता जाता प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.